नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज सिद्धनाथ यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपनचं मैदान नेवरी येथे संपन्न झालं. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे पित्री लाईव्हवरती. मित्रांनो, आजच्या मैदानात तीन चार दिवसाच्या गॅपनंतर कोरेगाव हिंदकेसरीचा गुलाल घेतल्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर सज्ज झाला होता. आणि मित्रांनो, कालच अपडेट आली होती की बकासूर आणि वजीर नाईन वन सिक्स हा एक टॉपचा नंदी मित्रांनो ही जोडी पाळणार आहे. त्याच्यामुळे प्रेक्षकांच्या खूप कमेंट आल्या होत्या की ह्या जोडीला भरपूर असं स्पीड लागेल, कारण अ, दोन्हीसुद्धा टॉपचे नंदी आहेत. आणि मित्रांनो, आज पहिले अपडेट आली होती की गट क्रमांक तीनमध्ये बकासूर पळणार, परंतु मित्रांनो आज बकासूर पळला गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक दोनवरून खुल्ला असा गटपास केला आहे. मित्रांनो, बकासूर आणि वजीरने गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे आणि सेमीला बकासूरला वजीरला तसेच मित्रांनो काही नामांकित नवीन चेहरे देखील गटपास झाले आहेत. त्या सर्व नंदींना खूप खूप शुभेच्छा. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतील. सेमीच्या सुद्धा सगळ्या अपडेट कोण कोणत्या तासावरून पडेल, सेमी पाचच्या अपडेट सर्व आपल्या चॅनलवरती येतील, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.